नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणात मोठ्या घडामोडी घडायच्या अजून बाकी आहेत, कारण विधानसभा निवडणुका झाल्या, आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका पार पडणार आहेत. लोकसभा निवडणुकीत महाविकास आघाडीला प्रचंड मोठं यश आलं, पण विधानसभा निवडणुकीत महाविकास आघाडीचा दारुण पराभव झाला. विशेष म्हणजे या निवडणुकीत महाविकास आघाडीने खूप ताकद लावली होती. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे प्रमुख शरद पवार यांनी संपूर्ण राज्यात फिरून प्रचार केला होता. त्यामुळे निवडणूक ही अत्यंत अटीतटीची आहे असं दृश्य होतं, पण निकाल हा पूर्णपणे महायुतीच्या बाजूने लागला. यामुळे अनेकांच्या भुवया उंचावल्या. अर्थात महाविकास आघाडीच्या पराभवाला काही कारण असू शकतील, पण या पराभवानंतरही ज्येष्ठ नेते शरद पवार यांनी हार मानलेली नाही. एवढंच नाही तर शरद पवार यांनी आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांसाठी शड्डू ठोकला आहे. त्यांनी या निवडणुकांसाठी रणनीती देखील आखली आहे. या रणनीतीमुळे आता महाराष्ट्राच्या राजकारणाला आगामी काळात नवं वळण येणार आहे का हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. कारण शरद पवार यांनी आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीसाठी पत्ते उघडले आहेत. आगामी निवडणुकांमध्ये ते तरुणांना केंद्रस्थानी ठेवून राजकारण करणार असल्याचे संकेत मिळत आहे. त्यामुळे आता तरुणांना राजकारणात चांगल्या संधी मिळण्याची शक्यता आहे. दरम्यान शरद पवार यांच्या नेतृत्वातील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची आज अतिशय महत्त्वाची बैठक पार पडली. या बैठकीत शरद पवार यांनी आपल्या पक्षाच्या पदाधिकाऱ्यांना मोलाच्या सूचना दिल्या. विशेष म्हणजे यावेळी शरद पवार यांनी मोठी घोषणा केली. राज्यात आगामी काळात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहेत. या निवडणुकांमध्ये राजकीय पार्श्वभूमी नसलेल्या 50% तरुणांना संधी देणार अशी मोठी घोषणा अजित पवार यांनी केली आहे. यावेळी त्यांनी पक्षाच्या पदाधिकाऱ्यांना राज्यात जास्तीत जास्त तरुणांना कशी संधी देता येईल असे आदेश शरद पवारांनी दिले. शरद पवार यांच्या या वक्तव्यानंतर संपूर्ण राजकीय वर्तुळात एकच चर्चा रंगली आहे. तर मित्रांनो, एकंदरीत संपूर्ण प्रकरण पाहता या संदर्भामध्ये तुमची काय प्रतिक्रिया आहे खाली कमेंट करून नक्की कळवा.